बदलत्या हवामानाचा परिणाम शेतीवर होत आहे. जमिनीचे आरोग्य खालावले असून त्याचा परिणाम पिकांच्या उत्पादकतेवर होत आहे. विद्यापीठामध्ये सेंद्रिय शेतीबरोबरच नैसर्गिक शेतीचे प्रयोग सुरू आहे. याचबरोबर शेती शाश्वत कशी करता येईल याविषयीचे संशोधन करावे लागेल. या विद्यापीठाचे देशात व देशाबाहेर मोठे नाव आहे. हे विद्यापीठ इतर कृषी विद्यापीठांसाठी दीपस्तंभाप्रमाणे आहे. या विद्यापीठात काम करणे याचा सार्थ अभिमान असल्याचे प्रतिपादन महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे नवनियुक्त कुलगुरू डॉक्टर विलास खर्चे यांनी केले. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कुलगुरू पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर विद्यापीठात आयोजित केलेल्या सत्कार समारंभात सत्काराला उत्तर देताना कुलगुरू डॉक्टर विलास खर्चे बोलत होते. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ व राहुरी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर शरद गडाख होते. या प्रसंगी व्यासपीठावर सौ मंदाकिनी गडाख, सौ सुरुची खर्चे, संशोधन संचालक डॉक्टर विठ्ठल शिर्के, अधिष्ठाता डॉ साताप्पा खरबडे, विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर गोरक्ष ससाने, नियंत्रक श्री सदाशिव पाटील, विद्यापीठ अभियंता इंजिनियर मिलिंद ढोके, प्रभारी कुलसचिव विजय पाटील, नागपूर येथील कृषी विद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश कडू, डॉक्टर कौस्तुभ खर्चे उपस्थित होते. यावेळी डॉक्टर विलास खर्चे मार्गदर्शन करताना पुढे म्हणाले की, महात्मा फुले कृषी विद्यापीठाने संशोधनामध्ये भरीव कामगिरी केलेली आहे. या विद्यापीठाची उंची कायम ठेवण्यासाठी सर्वांच्या सहकार्याने पूर्ण क्षमतेने प्रयत्न करू. प्रत्येकाने समर्पण वृत्तीने काम केले तर निश्चितच राज्यातील शेतकरी, राज्याच्या प्रगतीबरोबर सर्वांची प्रगती होईल. पिकांची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी विद्यापीठातील ड्रोन तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता, रिमोट सेन्सिंग यासारख्या नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाची मदत घेतली जाईल, असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी कुलगुरुपदी निवड केल्याबद्दल त्यांनी राज्यपालांचे आभार मानले. अध्यक्षीय मार्गदर्शन करताना डॉक्टर शरद गडाख म्हणाले की, महात्मा फुले कृषी विद्यापीठाने शेतकऱ्यांसाठी 321 पेक्षा जास्त वाण, 55 यंत्रे तर 2000 पेक्षा जास्त तंत्रज्ञान शिफारशी केल्या आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर विठ्ठल शिर्के यांनी केले. यावेळी डॉक्टर साताप्पा खरबडे, डॉक्टर गोरक्ष ससाने, डॉक्टर प्रशांत बोडके, डॉक्टर प्रकाश कडू, इंजिनियर मिलिंद ढोके, डॉक्टर नितीन दानवले व डॉक्टर महावीर सिंग चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी काष्टी येथील कृषी विज्ञान संकुलाचे प्रमुख डॉक्टर सचिन नांदगुडे, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर सचिन नलावडे, कृषीभूषण सुरसिंग पवार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर आनंद चवई यांनी, तर आभार विजय पाटील यांनी मानले. या कार्यक्रमासाठी अकोला कृषी विद्यापीठाचे अधिकारी, दापोली कृषी विद्यापीठाचे अधिकारी, राहुरी कृषी विद्यापीठाचे सर्व सहयोगी अधिष्ठाता, विभाग प्रमुख, निवृत्त शास्त्रज्ञ, विद्यापीठातील अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षी खूप मोठ्या संख्येने 200, 300, 400 पर्यंत आपल्या शिफारशी, आपले वाण आपण विकसित करतो. आपल्याला सांगायला हरकत नाही की आम्ही जेव्हा सर्व डायरेक्टर्स आणि आम्ही सर्व कुलगुरूंसोबत कालपर्यंत आम्ही जेव्हा जेव्हा कृषी मंत्र्यांकडे किंवा कुठल्याही प्लॅटफॉर्मला शासनाकडे बसायचो तेव्हा अनेक प्रश्न आम्हाला विचारले जायचे. काही दिवसांपूर्वीची, काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे की आम्हाला असं ऐकावं लागलं की कृषी विद्यापीठ काय, तुमचे कृषी विद्यापीठ काय करतात, शेतकरी तुमच्या पुढे आहे, काय नाही, तुमचं काही काम नाही आहे कृषी विद्यापीठांचं. हे आम्ही सर त्या ठिकाणी होते, मी डायरेक्टर ऑफ रिसर्च होतो, आम्ही 12 डायरेक्टर होतो, शिर्के साहेब देखील होते आणि आम्ही खूप
प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.